हॅलो गाईज, तर तुमचं स्वागत आहे परत पुन्हा एकदा तुमच्या लाडक्या तनु यूट्यूब चॅनलवर. तर आज मम्मीसोबत मी खोपोलीत चालली आहे आपल्या घरातलं सामान भरण्यासाठी. आणि तुम्ही म्हणत असेल की आज फिरत फिरत का ब्लॉग बनवते, कारण की मम्मी म्हणते आज तू ब्लॉग नको काढू, पण मी काढणार आहे. ती म्हणते जिथं जाईन तिथं कॅमेरा काढून थांबतेस. मी नाही, मी काढणार आहे ब्लॉग. तर तुम्हाला मी आज दाखवेन की आम्ही काय काय किराणा भरणार आहे, कारण की एक्स्ट्रा सामान घ्यायचा नाही आहे असं मम्मी म्हटले, पण मी जाणार आहे सोबत, काहीतरी कांट होणार. <laughs> तर चला बघूया आपण काय होतंय. मम्मी गेली आहे चालत पुढं, मी येणार आहे रिक्षाने. ती बघा चालत गेली ती. आता मला रिक्षा भेटल्यावर भेटू किंवा डोललीला गेल्यावर भेटू. तुम्ही म्हणत असाल अचानक ही बसमध्ये कुठे चालली. ट्रेनला खूप उशीर होता आणि आम्हाला इतकं बसून कंटाळा आला असता म्हणून आम्ही बसने गेलो. बसने आम्ही डायरेक्ट खोपोलीमध्ये उतरलो. बसमध्ये बसलो आणि मग खोपोलीमध्ये उतरलो. खोपोलीमध्ये उतरल्यावर बघा किती गर्दी आहे.
आम्ही आलो डायरेक्ट बस, ट्रेन नाही.
बघू आता, चल आता उतरल्यावर भेटू. चलो ए टी एम में मनी निकालने को. तर आता मी ए टी एम मधनं पैसे काढायला चाललोय. तिच्या मैत्रिणीला बोलत बसली सुनंदा, सुनंदा काकी, सुनंदा काकी. तर चलो ए टी एम मध्ये गेल्यावर भेटू आपण. मला वाटलं की ही ए टी एम मध्ये घेऊन चालले, पण ए टी एम मध्ये नाही चाललो आम्ही, ब्लाऊज शिवायला चाललोय. बघू आता. माझी बहीण पण कॉलेजवरनं सुटली असेल, जनताला आहे ना माझी बहीण. दिसली तर दिसत, नाही तर नाही दिसणार. बघूया आपण. त्यांच्या घरी आलोय आम्ही, पण तसं रिव्हील नाही करू शकत कुठं घरात. तर आम्ही त्यांच्या घरी जातो आणि त्यांचे ते काम आहे ते करून येतो आणि मग आल्यावर तुम्हाला. तर आम्ही आता निघालोय त्यांच्या घरनं. तर मी आता ए टी एममध्ये जाते, तर बघूया आपण ए टी एममध्ये जाताना भेटू चला. तर ए टी एमला आली आहे मी, आता पैसे काढते. बघू आता पैसे काढून तुम्हाला भेटते मी. ब्लॉगच्या नादामध्ये ना आठ काढू ना, इंग्लिश बँक.
Enter your personal identification number. Your transaction is being processed.
तर इथं
आठ हजार रुपये काढून आम्ही गेलो शॉपिंगला.
आता हे ठेवून ठेवून काढायला लागेल, बघू आपण.
शॉपिंग करायला डायरेक्ट गेलो डीमार्टला आणि तिचं पहिले ती काउंटरमध्ये घुसली कडधान्य घ्यायला. आता कडधान्य घेणार तर बघूया आपण काय काय घेते.
नको, काय नाही घ्यायचं. प्रिया, सनफ्लॉवर कितीला आहे बघू बरं. कसं काय समजत? एकशे पाच रुपये अर्धा किलो झालेत वाटाणे.
मग
कसं खोबरं झालं गं?
मला शॉपिंगच नाही करून दिली तिने.
त्या दिवशी कसं झालं?
कडधान्य घेतले आणि लगेच निघाली बघा कशी पिशवी घेऊन.
मला ना लय खाऊशी वाटते बदाम, पण मरणाची महाग भेट.
खाऊ पण नाही घेतला मला. मी आता पुढे गेल्यावर खाऊ घेते, चला. तर भावाच्या मोबाईलला थोडा इश्यू झाला होता, तर तो चेक करत होता, तर नाहीच रिपेअर झाला म्हणून आम्ही पुढे गेलो.
मम्मीच्या हातात सगळे रांधलेले. आम्ही चाललो घरी. ट्रेन आहे बारा पंचावन्न, दोन पंचावन्न. चलो.
तुम्ही करता का असं? जेव्हा आईचा उपवास असतो तेव्हा मम्मीला दाखवून दाखवून असं खाता का तुम्ही?
बघ बघ.
मी तर करते दरवेळेस, हर टाईमचं आहे माझं, अशीच दाखवून दाखवून खात असते. तर मला तिने तिकीट काढायला पाठवलं होतं, मग मी घरी चालले आता. बघा, ज्यांना बहीण आहेत त्यांनाच हे सुख भेटू शकतं, त्यातली मी. एखादी हेअरस्टाईल बघितली की अशी बहिणीच्या केसांवर ट्राय करायला यायचं. झिंजा पट्टे बारीक बारीक. कुठे ब्लॉगमध्ये सांग थोडे वेळ कसं
मला नको सांगू, तुझी चुकी आहे.
किती वेळा सोडेल आता, किती वेळा बांधेल. ती केस कानात जायला लागली माझ्या. कुणाचा हेअरस्टाईल करून पाहिजे असेल आमच्या घरी या, माझी बहीण करून देईल तुम्हाला. फ्रीमध्ये नाही काय पैसे द्यायला लागतील, फ्रीमध्ये आजकाल काय होत नाही. आमच्या गावातील लोक आहेत <laughs> चालली लगेच फ्रीमध्ये भेटते म्हणून. मला तर नाही वाटत हेअरस्टाईल होईल.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
मी नाही विचारणार.
बरोबर पॉईंट मारला, मला माहिती ना नाही बांधणार. अशी केस करणार, गुत्ता करणार, तो साप मी करणार. आणि इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असेल, I hope तुम्हाला हा I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.